आपण आता भाग तेहतीस पाहणार आहेत. गौतम बुद्धांनी जे आपलं प्रवचन चालू केलं त्याच्यामध्ये हा जो काही उपदेश देत राहिलेले आहेत त्याचा त्या भागात आपण तेहतीसाव्या भागामध्ये त्याची माहिती बघणार आहोत. आणि त्यांनी या भागामध्ये अष्टांगिक मार्ग काय आहे हे प्र त्या परिव्राजकांना समजावून सांगितलं आहे आणि त्याचं ज्ञान दिलेलं आहे. तेच आपण या भागामध्ये पाहणार आहेत. पुढे माहिती त्याची आपण घ्या घेऊयात. मग या भागामध्ये अष्टांगिक मार्गामध्ये सिद्धार्थ गौतमाने किंवा गौतम बुद्धाने आपलं मार्गदर्शन करायला सुरुवात केलेलं आहे, प्रवचन द्यायला चालू केलेलं आहे. आणि त्यांनी एक महत्त्वाचं म्हणजे अष्टांगिक मार्गातला पहिला मार्ग महत्त्वाचा सांगितलेला आहे. आणि अंगसम्मादिठ्ठी अर्थात सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी कशाला म्हणायचं हे त्यांनी आपल्या ह्या भागात सांगलेलं आहे. आता तसं अष्टांगिक मार्गात आठ प्रकार सांगितलेले आहेत, पण आपण सम्यक दृष्टी याच्याकडे पाहणार आहेत. आणि मग त्या परिव्राजकाने विचारलं की बाबा सम्यक दृष्टी म्हणजे काय, आम्हाला जरा समजावून सांगा. मग त्यावेळेला गौतम बुद्धांनी सांगितलं की बाबा सम्यक दृष्टी म्हणजे कसं आहे, एखादा माणूस कोठडीमध्ये टाकलेला आहे आणि त्या कोठडीमध्ये संपूर्ण अंधार आहे आणि त्याला प्रकाश कुठूनही जात नाही आणि मग त्याला त्या कोठडीतून काहीच दिसत नसतं. आणि मग त्यावेळेला त्या अंधारात राहून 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 त्याला काय होतं, त्याच्या मनावर परिणाम राहतो, तो तसंच जीवन करतो आणि त्याला प्रकाश कुठे आहे का नाही याची जाणीवसुद्धा होत नाही. अशा प्रकारचं ते जे दृष्टी आहे, मग ती कोठडी तर अंधार गडद अंधारानं भरलेली असते, इतका अंधार की त्याला मग ते त्या कैद्याला समजूच शकत नाही प्रकाश नावाची कुठं वस्तू आहे का नाही. आणि मग तेव्हा ते आंधळा म्हणून राहिल्यासारखं राहतो, कारण कोठडीत तरी टाकलेलं आहे. आणि मग प्रकाश नावाची एखादी वस्तू अस्तित्वात असते याच्याबद्दल त्याला काही शंकाच ते असते का नसते ते. आणि मग याच्यामुळं काय होते की बाबा त्याला कळायला पाहिजे, कारण मन हे एक असे साधन आहे की ज्याच्यामुळे माणसाला प्रकाश मिळू शकतो. माणसाचे मन कसं आहे असं शोधत असतं, एक एक विचार त्याच्या मनात येत असतो आणि त्याच्यामुळं मनुष्याला प्रकाश मिळू शकतो. आणि मग कैद्यांना जितकं दिसते तितकंच निराशाही जनक असते.
त्या अंधारामध्ये त्याला दिसत तर नाही आणि जेवढं दिसतंय त्याच्यात तो तो निराशच असतो. कारण माणसात इच्छाशक्ती या नावाची एक शक्ती आहे. जेव्हा योग्य हेतू निर्माण होतात तेव्हा इच्छाशक्तीला जागृत करता येते आणि तिला गती देता येते. पण कोणत्याही दिशेने इच्छाशक्तीला गती द्यावी हे पाहण्या इतकीही जरी माणसाला प्रकाश मिळाला तरी तो मनुष्य अशा प्रकारे आपल्या इच्छाशक्तीला गतिमान करू शकेल की शेवटी त्याची इच्छाशक्ती त्याला बंधमुक्त करेल. मग त्याच्यातूनही मार्ग काढीन आणि त्याची इच्छा होईल आणि मग त्या इच्छेला तो बंधनकारक राहील. अशा प्रकारे त्याच्यात बदल होऊ शकतो किंवा त्याचं मन जागृत होऊ शकतो. मन ही गोष्ट निर्माण करते, ती नष्टही करू शकते. मग माणसाला इच्छाशक्ती जी असते, जे निर्माण करायचं तीच गोष्ट ते नष्टही करू शकतं. जर मनाने माणसाला बंधनात टाकले असेल तर तेच मन योग्य दिशेने वळवल्यास ते बंधन मुक्तही करू शकते ना. आणि ह्यालाच हे सम्यक दृष्टी म्हणतात आणि सम्यक दृष्टीच हे करू शकते. आणि सम्यक दृष्टीचा अंतिम उद्देश असा आहे की अविद्येचा विनाश. सम्यक दृष्टी म्हणजे काय? अविद्या, ज्ञान नसलेली बाब हे ती माहीत करून घेणे हा सम्यक दृष्टीचा उद्देश आहे. सम्यक दृष्टी ही मिथ्यादृष्टीच्या अगदी उलट आहे. मनुष्याला दुःख दुःखाचे अस्तित्व, दुःखाच्या निरोधाचा उपाय ही उदात्त सत्य कळाली पाहिजेत. आपण इथेच थांबू. आजचा व्हिडिओ जर आपणाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज इथंच थांबतो.